आरक्षण बचाव कृती समितीच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी उपस्थित सर्वात सन्मान्य आदरणीय सर्व नेतेगण, सर्वांची नाव आता घेणार नाही, उपस्थित सर्व माझे लढाऊ आदिवासी बांधव आणि भगिनींनो, खरं म्हणजे दोन हजार तेरा दोन हजार तेरा पासून, त्याच्यापूर्वी झालं असेल कदाचित, मला त्याची काही एवढी कल्पना नाही, जसं रायन भाऊने सांगितलं, गावित साहेबांनी सांगितलं, परंतु दोन हजार तेरा पासून हे आरक्षणचे मुद्दे फार पुढे यायला लागले. कारण दोन हजार चौदाची निवडणूक जिंकायची होती ना भाजपला. तुम्हाला माहिती आहे ना, भारतीय जनता पक्ष म्हणजे दोघां भावांमध्ये कशी डोकी फोडता येईल हे राजकारण त्यांच्याकडे जास्त आहे. आणि म्हणून दोन हजार तेरा पासून हे सुरू झालं. धनगर समाजाने आम्हाला आदिवासीमध्ये आरक्षण पाहिजे अशा प्रकारचा मुद्दा उपस्थित केला. त्याचा उल्लेख इथे झाला की त्यावेळेस आपल्या आदिवासी समाजाचे नेते प्रणेते कारुराम काका यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेस सर्व पक्ष आपण एकत्र आलो होतो आणि धनगरांना सांगितलं होतं की आम्ही तुमच्या विरोधात नाही, या देशातला प्रत्येक नागरिक हा आमचा भाऊ बांधव आहे, परंतु तुम्ही जर आमच्यामध्ये आरक्षण मागत असाल तर आम्हाला विरोध करावा लागेल. तुमचं आरक्षण टिकलं पाहिजे, तुम्ही अजून सरकारकडे अजून वाढीव आरक्षण मागा, आमचा विरोध नाही, परंतु आमच्या आरक्षणामध्ये येण्याची तुम्ही प्रयत्न करू नका. त्यावेळेस आम्ही रस्त्यावर उतरून तुम्हाला विरोध करू. ते झालं. कोर्टाची लढाई लढू आपण, न्यायालयीन लढाई लढू. जे संसदेमध्ये आहेत ते विधानसभा म्हणा किंवा पार्लमेंट म्हणा, तिथे संसदीय लढाई पण आपण लढू. आणि शेवटची लढाई आहे ती सर्वोच्च लढाई आहे, ती सुप्रीम कोर्टाच्या वरची लढाई आहे आणि ती लढाई म्हणजे जनतेची लढाई, रस्त्यावरची लढाई. सुप्रीम कोर्टाला पण निर्णय बदलायला लावू शकतो जर जनता रस्त्यावर उतरली तर, बरोबर ना? ती लढाईची ताकद आपण ठेवली पाहिजे. आता धनगर समाज आपला, आता बंजारा समाज आपल्यामध्ये हे निवडणुकीच्या वेळेस का होतं? एवढे दिवस कुठे गेला होता? जिल्हा परिषदेच्या निवडणुका आल्या, पंचायत निवडणूक आल्या, आता ह्यांनी सुरू केलं. खरं म्हणजे आरक्षण रिझर्वेशनचा मुख्य बेस काय की जो समाज आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, राजकीय दृष्ट्या जो दुर्बल आहे तो प्रत्येक कॅटेगरीमध्ये त्याला संविधानाने आरक्षण दिलेलं आहे की त्याला जो समाज सधन आहे त्या समाजाच्या बरोबर जो खाली समाज आहे तळागाळात त्याला त्या बरोबर आणलं पाहिजे, हा मुख्य उद्देश त्याचा आहे. परंतु तसं होताना दिसत नाही. मध्ये जरांगे पाटील मराठा रिझर्वेशनसाठी रस्त्यावर आले होते.
त्यांची हाक काय? एक मराठा लाख मराठा. आणि आपली हाक काय? आपली हाक काय? एक आदिवासी लाख आदिवासी असला पाहिजे ना. पण इथे बघा, गेल्या किती दिवसापासून व्हॉट्सअपला पत्रकं वाटली, व्हॉट्सअपला आपण सोशल मीडिया एवढा फास्ट आपण सर्व ठिकाणी फिरवला जिल्ह्यामध्ये. आपण आलोत किती? त्यांच्या एका एका हाकेला लाख जमा होतात. आणि आपले गेल्या आठवडाभरापासून पंधरा दिवसापासून आपण प्रचार करतो, आपण जेमतेम मला वाटतं तीन चार हजार इथे आलो. असं होता का म्हणे? एक आवाज दिला, आपण सर्वांनी रस्त्यावर आलं पाहिजे. याच्या पुढे ते सर्वांनी लक्षात ठेवा, जरी आपण कमी कमी संख्येने असू तरी आता जो संदेश आहे हा संदेश आपण गावागावात घेऊन जाणार आहोत. आणि गावागावात गेल्यानंतर हा संदेश पोहोचवायचा आणि येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारचे जर वातावरण निर्माण झालं तर आपल्याला सुद्धा पालघर जिल्हा, जसं भुसारा साहेबांनी सांगितलं, रेल्वे हायवे जे काय असेल ते पूर्ण ठप्प केलं पाहिजे. ही ताकद आपल्यामध्ये आहे. अनेक महापुरुष, अनेक योद्धे हे स्वातंत्र्यासाठी लढले, पण खरा इतिहास आदिवासींचा आहे. सुरुवातीच्या लढाई जेव्हा जंगलावर ब्रिटिशांनी आक्रमण केलं तेव्हा पहिले जे लढले असतील कोणी या ब्रिटिशांच्या विरोधात तर ते आदिवासी लढलेले आहेत, एवढे योद्धे आहेत. आणि म्हणून जेव्हा आमच्यावर येईल प्रसंग तर आम्ही सुद्धा त्यांचेच वारस आहोत, त्यांचे वारस आम्ही आहोत, त्यांचा वारसा आम्ही पुढे घेऊन चाललेलो आहोत. आमच्यावर जेव्हा असं संकट येईल त्यांच्यासारखे आमचे शूरवीर रस्त्यावर उतरतील आणि तुम्हाला भुईसपाट केल्याशिवाय ठेवणार नाही आम्ही. याच्या पाठीमागचं खरं जे षडयंत्र आहे ते सरकारचं आहे. लाडकी बहीण, सर्व माझ्या लाडकी बहीण आता बँकेच्या समोर लाईन लावली, सर्व बँकेच्या समोर लाईन लागलेल्या पन्नास साठ पासष्ट वर्षाच्या वृद्ध माझ्या माता भगिनी तिथे बसलेल्या आहेत. पंधराशे रुपये घ्यायला पाच दिवस मजुरी बुडवून पंधराशे रुपये घ्यायला बसलेले आहेत. यांचं फेल्युअर आहे, यांचं अपयश आहे. फक्त निवारण वर्गापुरती योजना आणली, सत्तेवर बसले, कुठे गेल्या लाडक्या बहिणी? विधानसभेच्या निवडणुकीवेळेस आम्ही प्रचार सभा घेत असताना एका सभामध्ये आमचा जो नेता उठतो तो म्हणतो लाडकी बहीण. आणि बरोबर तुम्हाला गमतीची गोष्ट सांगतो, त्याच्यामध्ये एक लाडकी बसली होती, ती उठून आम्हाला शिव्या द्यायला लागली. येऊन जाऊन तुम्ही सांगतो मला ओरडता, येऊन जाऊन तुम्ही सांगतो मला ओरडता, ती आम्हाला शिव्या देत गेली. आता तिचा काय दोष, तिचं नाव लाडकी आहे, आम्ही लाडक्या बहिणीवर बोलतो, आम्ही लाडक्या बहिणीवर बोलतो, आता आम्हाला काय माहिती तिचं नाव लाडकी आहे. ती सांगते का जोडतो तो मला शिव्या देतो, जोडतो तो मला शिव्या देतो, ती उठून गेली आणि आज बँकेच्या समोर बसलेली.
बघा, थोडंसं आपल्याला राजकीय दृष्ट्या आपण बघावं लागेल. आता त्याच्यामुळे आता काय करायचं, सरकार अपयशी ठरलं त्याच्यामुळे काय करायचं, यांच्यामध्ये दोघांमध्ये भांडण लावा, त्यांच्यामध्ये दोघ-, दोघांमध्ये भांडण लावा, हे सर्व सरकार चालू, हे होऊ शकत नाही. आपल्या आरक्षणमध्ये बंजारा समाज असेल किंवा धनगर समाज, हे होऊ शकत नाही, बरोबर की नाही? पण हे मुद्दाम जाणून बुजून ह्यांचं हे सर्व चाललेलं आहे. आमची पेशाची नोकर भरती झाली, पेशाची पोरं, त्यांना तर ठेका पद्धतीवर घेणार आहे सरकार. आणि दोन तीन महिन्यापासून त्या पावसामध्ये बसलेले आहेत, आपल्याला माहिती आहे, कल्पना आहे आपल्याला. तीन महिन्यापासून नाशिकला ती मुलं बसलेली आहेत की आम्हाला कॉन्ट्रॅक्ट पद्धत नको, मानधन तत्वावर ठेवा. ह्याच्याकडे सरकारला लक्ष द्यायला वेळ नाही, पण ह्यांना चढवणार कोणाला, बंजाराला हळूच सांगणार, अरे तुम्ही हे सुरू करा की झालं आज वातावरण. आज आम्ही याच्यासाठी मोर्चा काढायला पाहिजे होता की आमचे जे ब्राह्मण भाऊ आहेत, आपण सर्व लढतो की आमचे बंधावे आहेत ते अजून पण आम्हाला मिळत, त्याच्यासाठी मोर्चा काढायला हवा होता. तर आज आम्हाला आरक्षण टिकवण्यासाठी मोर्चा काढावा लागतो. हे यांच्या याच्या पाठीमागचे षडयंत्र आहे. आणि म्हणून एकदा ठरवूया, सर्व कृती समिती इथे आहे, जिल्ह्यात पुढाकार घेतलेला आहे आदिवासी एकता परिषदेने खास करून. आपण एकदा ठरवूया आणि कायमचे एकदा बंद करून टाकू जिल्ह्यामध्ये. अरे किती वेळा हे घेऊन बसायचं, किती वेळा घेऊन बसायचं. गावित साहेबांनी सांगितलं तसं की आज आम्ही जर कामावर गेलो तर संध्याकाळी जेमतेम तुटपुंजी मजुरी मिळते, एक दिवस दांडी मारे दुसऱ्या दिवशी आम्हाला अन्न मिळेल की नाही मिळेल ही परिस्थिती आहे. आणि तुम्ही आम्हाला येऊन जाऊन याच्यावर भांडण करायला होता. म्हणून आपला जास्त वेळ घेणार नाही, पण जी जे जे मार्गदर्शन इथे सर्व आपल्या मान्यवरांचे झालेले आहे, सर्व सदस्यांचे झालेले आहे, ते मार्गदर्शन आपण घेऊन जाऊया आणि येणाऱ्या काळामध्ये एक तीव्र आंदोलन आपण उभं करू आणि कायमचा या आरक्षणावरचा मुद्दा मिटवून टाकू, अशा प्रकारचं या ठिकाणी आपल्याला एक आश्वासन देतो आणि थांबतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.